रामकृष्ण हरी मंडळी, मी स्मिता स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खानदेशातला पारंपरिक भाताचा प्रकार बघतोय, तो म्हणजे झणझणीत अशी खानदेशी खिचडी. पटकन तयार होते, चवीला खूप भन्नाट लागते, अतिशय रुचकर होणारी ही खिचडी आपण आज बघतोय. कधी कधी काय होतं ना, रात्रीच्या स्वयंपाकाला कंटाळा येतो, काहीतरी पटकन करायचं असतं आपल्याला आणि शिवाय झणझणीत पण हवं असतं. अशा वेळी तुम्ही ही खिचडी करू शकता. चवीला खूप छान लागते, बनवायला जेवढी सोपी ना तेवढी चवीला रुचकर होते. खानदेशात घराघरात थोड्याफार फरकाने ही खिचडी केली जाते, पण आज इथे मी माझ्या घरी जे बनवतात ना त्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. अगदी घरच्याच साहित्यात कशी तयार करायची ते आज आपण बघतोय. खूप बनवायला सोपी आणि झटपट तयार होणारी पोटभरीचा जेवणाचा प्रकार आज आपण बघतोय. कढीबरोबर ही खिचडी खूप छान लागते. खानदेशात आवडीने घरोघरी कढी खिचडीचा बेत केला जातो, अतिशय चवीला रुचकर होते. चला तर मग सुरुवात करूया. मी मेजरिंग कपने 1 कप तांदूळ घेतलेला आहे आणि पाव कप डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली मी. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जर तुम्हाला मोकळी फळफळीत हवी असेल ना तर त्या पद्धतीने तुम्ही तांदूळ निवडा. आता इथे मी रेग्युलर चहाचा कप येतो ना त्याने देखील मेजरिंग माप सांगते तुम्हाला. 2 कप फुल भरून मी तांदूळ घेतला आहे आणि अर्धा कप डाळ घेतलेली, अगदी परफेक्ट माप येतं हे. आता याच्यासाठी वाटण तयार करायचं आपल्याला. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर मी वाटण तयार करून घेतले. कढीपत्ता फोडणीत न टाकता या पद्धतीने आल्याबरोबर वाटला ना अतिशय चवीला रुचकर होते बघा, तुम्ही नक्की करून बघा. आता डाळ आणि तांदूळ मी एकत्र करून यांना धुवून घेतले आणि पाणी निथळून एका बाजूला ठेवलेले आणि पुढची तयारी करून घेतलेली आहे खिचडीसाठी. आता याच्यात फोडणीमध्ये मी मोहरी आणि हिंग टाकणार आहे, जिरं टाकणार आहे 1 चमचाभर. वाटण घेतलं आहे आपण अद्रक आणि कढीपत्त्याचं केलेलं. 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत आणि 1 बटाटा मी साल काढून मध्यम फोडी करून घेतले आहेत. थोडे 5-6 चमचे मी शेंगदाणे घेतलेत आणि भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता सुके पावडरचे मसाले बघूयात आपण. 1 चमचाभर हळद घेतली, चमचाभर धने पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतली आणि 1.5 चमचा मी लाल चटणी पावडर घेतली. जर तुम्ही तिखटाला खात असणार ना तर तुम्ही गरम मसाला आणि लाल चटणी पावडर जास्तीची घेऊ शकता. आता ही कुकरमध्ये करणार आहोत आपण. 1-2 चमचे मी तेल घेतलेलं आहे, जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी देऊन कांदा टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे मस्त आणि नंतर त्याच्यात आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि छान परतून घ्यायची मध्यम गॅसवरती, म्हणजे आल्याचा आणि लसणाचा हा कच्चेपणा गेला पाहिजे, त्याने खूप रुचकर होते. आता हे छान परतून झाल्यावर तुम्ही पाहू शकता खाली करपायला लागले, लसूण देखील थोडा लालसर दिसतोय. हे छान खमंग परतणं खूप गरजेचं असतं, त्यावर आपल्या स्वयंपाकाची टेस्ट अवलंबून असते. आता याच्यामध्ये पावडर मसाले टाकलेत मी, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1-1.5 चमचा लाल चटणी पावडर टाकली आणि 1 चमचाभर हळद टाकली. हे परतून घेतलेले आहे.
आणि याच्यात बटाटे आणि शेंगदाणे देखील टाकलेत मी. आता एका बाजूला मी पाणी गरम ठेवलेलं आहे, दुपटीचं पाणी गरम ठेवलं आहे तांदळाच्या. आता ह्या ठिकाणी तुम्हाला फ्लावर, वाटाणे काय घरात असतील ना भाज्या त्या तुम्ही टाकू शकता. फरसबी किंवा बीन्स ह्या सगळ्या भाज्या असं छान कट करून तुम्ही टाकू शकता, अतिशय चवीला लागतात त्या. आता माझ्याकडे जास्तीच्या भाज्या शिल्लक नाही, त्यामुळे फक्त बटाटे आणि शेंगदाणे टाकते, तरी देखील अतिशय चवीला रुचकर होते. आता ह्या स्टेजला मी तांदूळ टाकते. सगळं परतून झाले 2 मिनिटांसाठी. तांदूळ टाकल्यानंतर गॅस मोठा करते आणि छान वाफ येईपर्यंत परतून घेते हा तांदूळ मसाल्यामध्ये. एका साईडला पाणी गरम ठेवलेलं आहे मी. गरम पाणी टाकणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे रुचकरपणा येतो या खिचडीला. आता मोठ्या गॅसवरती छान परतून घेतले, भरपूर कोथिंबीर टाकली आणि त्याच्यात मी आता पाणी टाकते. पाणी दुपटीचं घेतलं आहे मी, मोजून घेतलं आहे दुपटीने. ज्या मेजरिंग कपने डाळ आणि तांदूळ मोजून घेतले ना त्याच्या दुपटीचं पाणी घेतलं आहे. अगदी मोकळी फडफडीत येते एवढ्या पाण्याच्या प्रमाणात. जर तुम्हाला ओलसर हवी असेल ना तर थोडं तुम्ही अर्धा कप पाणी जास्तीचं घेऊ शकता. आता चवीनुसार मीठ टाकून याला मी झाकून ठेवते आणि चांगली खडखडीत उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशी खडखडीत उकळी आली, त्यानंतर जर कुकरचं झाकण लावलं ना आपण तर खूप छान असा एकसारखा सगळीकडे मसाला पसरतो. बऱ्याचदा काय होतं, मसाला हा एकत्र जमा झालेला असतो किंवा बाकी ठिकाणी पांढरट आपल्याला भात दिसतो, बाकी ठिकाणी मसाल्याचा लालसर दिसतो, असं होत नाही. याच्यामुळे छान उकळी होऊ द्यायची, नंतर कुकरचं झाकण लावायचं. आता मोठ्या गॅसवरती मी 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत. नंतर गॅस मंद करून 5 मिनटं तिला शिजून घेतली आणि पूर्ण कुकर थंड झाल्यावर मग मी कुकर उघडला आहे. बघा किती छान मोकळी आणि मऊसूत अशी शिजून झाली. कुठे असा एकत्र मसाला जमा झालेला दिसत नाही, कारण कुकर लावण्याच्या आधी आपण छान उकळून घेतलं होतं म्हणून. खूप छान मस्त सुगंध घरात दरवळलाय बघा. आता याच्यात तेल तूप टाकून तुम्ही खायला घेऊ शकता. आता ताटाची तयारी करते मी. कांदा, टोमॅटो, लोणचं, पापड अतिशय चवीला रुचकर होते. इथे मी कैरीचं लोणचं आणि आवळ्याचं लोणचं घेतले. दोन्ही लोणच्याची रेसिपी मी टाकलेली चॅनलवरती. कढी बनवली ती कढीची रेसिपी देखील मी टाकणार आहे चॅनलवर. कढीबरोबर अतिशय चवीला रुचकर लागते ही खिचडी, भन्नाट होते. तेल टाकून किंवा तूप टाकून तुम्ही खायला घेऊ शकता. अतिशय चवीला रुचकर आणि पोटभरीचा अगदी झटपट तयार होणारा जेवणाचा बेत तुम्ही नक्की तयार करून बघा. बऱ्याचदा आमच्या भागात आम्ही शेतात वनभोजनाचं जर प्लॅनिंग केलं ना तर अशा वेळेस बनवायला खूप सोपा, कमी भांड्यांचा पसारा असलेला हा बेत आम्ही शेतामध्ये करतो आणि सगळेजण शेतात चुलीवरती ही खिचडी बनवतो. अतिशय चवीला रुचकर लागते कढी आणि खिचडी. बऱ्याचदा गणपतीचे कार्यक्रम असतील मुलामुलांचे किंवा मुलींचे कार्यक्रम असतात, अशा वेळेस सगळेजण मिळून सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ह्या पद्धतीने खिचडी करतात. बरेच लोक खेड्यागावात हळदीच्या पंक्तीला देखील रात्रीचा कढी खिचडीचा बेत करतात. अतिशय चवीला रुचकर बेत होतो हा. तुम्ही नक्की तयार करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ते देखील मला सांगायला विसरू नका.
चला तर मग असेच मस्त आणि झटपट रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळची बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.